हो हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग. उठलो आणि आता चाललो थोडा बाहेर पप्पाच्या सोबत, थोडं काम आहे तिकडे चाललो. काय काम आहे सांगतो नंतर, तिकडे गेलोच. सो गाईज मगाशी आलो तिकडून. मगाशी म्हणजे बराच टाईम झाला. मगाशी म्हणजे कधी माहिती आहे का तुम्हाला? तर दुपारी तीन तीन एक वाजता घरी आलो. तर काम होतं तिकडे गेलतो, तो झाला. मग आलो आई आणि आवरा कंटाळा आला ना भाई, रास झोप पण आली. पण झोपून जमणार आता किती सहा वाजले असतील, संध्याकाळ झाले. झोपलो तर आज शिवाय का आता
Battery health ninety nine.
ninety nine ninety three ninety three. मग सो गाईज माझी बॅटरी हेल्थ उतारले आयफोनची नाईंटी थ्री झाले. किती जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मे जून जुलै, सात महिन्यान आठ सात टक्के उतारली. म्हणजे महिना टू महिना एक टक्के उतारतं असं वाटतं मला. तर काही हां, तर आलो तिकडून खारघरशी खारघरला खारघरशी आलो, काम होता. तर आता चेहरा बघा, चेहरा बघा कालवड आहे गाईज, फुल कालवड आहे. आता हातपाय धुतो ना, पहिले चहा पिऊन घेतो, नंतर हातपाय धुतो, मग बघू पुढचा सीन काय. आणि आज काय काम होतं माहिती तिकडं, आज सोलिंगचा काम होता. आपला बेडरूम म्हणजे पार्किंग होता, पार्किंग पार्किंगची जी आहे ना ते सोलिंग राहिली तो आला. आणि थोडीशी हॉलमध्ये राहिली टाक, म्हणजे आज अख्खी सोलिंग गेली. आता उद्या माणसं येतील तेव्हा पी सी सी करतील, म्हणजे उद्या अख्खी पी सी सी करतील, म्हणजे पुरे घर पूर्ण घराची दोन टाक्यांची अख्खी पी सी सी उद्या होईल. उद्या व्हायला माझं म्हणणं. तर काही ना काही रास कंटाळा आले. आणि आज रील पण नाही टाकली, रील शॉर्ट्स शूट करायची राहिली. बघू आता काय ते शूट करतो, चहा बी पिऊन झाल्यावर नंतर बघू काय विषय, शूट करतो टाकतो मग.
बोलले ना तुला मी. अरे इकडून ये ना, तुला बोललो माझ्या मागे.
बूट बी गेला.
<laughs>
जॅकेट पकड.
कारण येऊ का?
नाही.
<laughs> बोललो माझे मागे, बोलतो ना मी इथून चाललो. तिकडून ये आता खडिवली.
बाबा बुटा कसली जड झाले.
तिकडून तिकडून राईट.
माझा हात बीत सगळं माखलं,
मग तुला बोललो माझ्या मागे.
पॅन्ट बिन सगळी माखली.
आता मम्मी मारेल तुला.
ना मारला.
त्यान पण बुरशील.
सो गाईज, आता इथं बसलो चहा प्यायला. छान भाकरवड्या कोण खातं? हा, छान भाकरवड्या कोण खातं?
दादा
ये क्या कॉम्बिनेशन है भाई.
भाकरवाडी मामा सोड.
भाई लांब लांब मगाशी गेलतो भाकरवड्या आणली आणि मस्त की चाय चाय गरम असं कसा चाय गरम चाय गरम चाय गरम आणि भाकरवड्या भाकरवड्या तो खाऊन घेतो आता. ते काय आला तिथे ते दे तिथे
काय
काय नाकाव लागले?
हम्म.
हात करतो बघू.
फोन दे माझा.
काय आला?
काही ना आला.
आला बाय बाय. काय आला?
फोन दे माझा.
काय आला? काय ले
दीदी आजार वाला.
कवा एस्केप मारून मारले तो. गाइस हमने किया आज एस्केप. गाइस चहा पिऊन घेतो, भांडणं
आज हमारा भागने का तीन सौ दिन.
चहा पिऊन घेतो आई. सो गाईज, आता इथं आपले गाव आहे, इथं समोर जांभली देवाजवळ आणि गेलतो खायला आणायला. बाई भिजलो ही बा बाई बाई चड्डा ओला आला. ट्रॅक ट्रॅक ना चड्डा चड्डा ओला आला स्लीपर. आणि गाईज समोर काही दिसत नाही मला, एवढा भयानक असं पाऊस पडतोय. तर मला गाडी चालू द्या फक्त, मला सांगा आलतो का मी पूर्णपणे ओला झाल्यावर कोट घातल्यावर वाचले मला अर्धा बदन वाचले माझा. तर गाडी चालू द्या, नंतर भेटू.
भाव्या भाव्या अय बायट्या,
दिवस पाण्यासारखा लागतात. काय माहिती
काय करत?
उरत शिवाय घरात सगळी नाव कॉलेज कुठं आल्या उद्या पावसान भेटू. पावसान आता ऐक नाही तो तर कॉलेजची तर तीन चार वेळा त्याला एक शब्दांना बोलली तू बाबा.
कॉलेजला जाताना भिजतो.
बॉल बॉल
कॉलेजला येताना कोर्टाला ऊन भिजलेला, आता कोट घालता आता ना भिज.
हा मग
मी कुठं अक्का भिजल्या मग?
आता कोट घालता आता ना भिज.
दादा लाडका पोरे आहे तो.
मी अख्खा ना बोललो.
कोण घातले कुठं कॉलेजला आता आता?
हो ना, आता निवड आता कॉलेजला तो.
तुला का भिजायला तर
का आज का नाही?
त्याची मर्जी, मला काय मला काय करायचे त्याला जायचं तर जा वडील जा, माझी मर्जी.
मग रील शूट नको करून देऊ.
येऊन दे. सकाळी माझ्याच पाय पाडायला लागलं. ये सकाळी सांगते तुला.
दादा, तुझं नाव बदनाम बदनाम करायला घेतले व तुझं नाव.
कच्चा पाय येतो ना. येतो उद्या. सकाळची ये बस. बसा फुल्याला.
काहीच मग अशी आलो तिकडून, थोडा सामान आणायला गेलो बाहेर आणि आता बसला जेवायला. तर आज जेवायला आपल्याकडे काय माहिती आहे का, कोशिंबीर आहे मस्त की छोले आणि शेंगा फ्राय, भाकर आणि भात. काहीच हा जेवतो आता, आज भूक लागले. तुम्ही पण जेवून घ्या, नसेल जेवला जेवतो बाई आता.